ठीक है, कोई दौड़ेगा नहीं, कोई स्लो चलेगा नहीं, एक सुर में बावन सेकंड का राष्ट्रगान शुरू करेंगे. वन.
ए व्ही क्रिस्टल सोसायटीत प्रजासत्ताक दिनानिमित्त हळदीकुंकू व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात. नालासोपारा येथील आचोळा तलाव परिसरातील ए व्ही क्रिस्टल सोसायटीतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त हळदीकुंकू समारंभ व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला सोसायटीतील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक व लहान मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाची सुरुवात प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहणाने झाली. सोसायटीतील ज्येष्ठ नागरिकांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर राष्ट्रगीताने परिसर दुमदुमून गेला. हळदीकुंकू कार्यक्रमात सोसायटीतील महिलांसाठी विविध मनोरंजक खेळ व उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी मोठ्या आनंदात सहभाग घेत एकमेकांशी स्नेहभाव जपला. लहान मुलांनी सादर केलेल्या नृत्यप्रकारांनी उपस्थितांची मने जिंकली, तर विविध खेळांमध्ये मुलांनी उत्साहाने भाग घेतला. यावेळी पुरुषांसाठीही संगीत खुर्ची व इतर खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या खेळांमध्ये सर्वांनी हसत खेळत सहभाग घेतला आणि कार्यक्रमात चैतन्यपूर्ण वातावरण निर्माण झाले. या यशस्वी आयोजनासाठी ए व्ही क्रिस्टल सोसायटी कमिटीचे पदाधिकारी व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात अजय पांडे, अर्जुन शितोळे, अभिषेक पाटील, अनमोल दुबे, दीपक राय, मधु उत्तेकर, जितेंद्र भुवड, किरण पालशेतकर, अविनाश लाड, मनीष मिश्रा, गोपाल सिंग, रोहित यादव, संदीप पांडे, सुजित मिश्रा, अजय सिंग, आर के झा, कांचन पालशेतकर, शमीक्षा पाटील, नमिता राय, जया भुवड, मानशी उत्तेकर, सपना दुबे, आराध्या लाड, जया शितोळे, नीलम सोलिया, अंजना चौधरी, कामिनी, आरती, पल्लवी, श्रुती यांच्यासह सोसायटीतील इतर महिला, पुरुष व लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होती. अशा प्रकारच्या सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांमुळे सोसायटीतील एकोपा, सलोखा व आपुलकी अधिक दृढ होत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. कार्यक्रम आनंददायी वातावरणात उत्साहात पार पडला.
लाटा ग पाणी, लाटा ग पाणी, लाटा. डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाणी लाटा ग पाणी, लाटा ग पाणी, लाटा. घोबर भेंडी घोबरा नाचे, आठशे खिडक्या, नऊशे दार, होत्या वाटेत गेले लाल. सर सर या बाई नाचाया आमच्या सोनियाची साखळी. माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
हो, एक और बार वंस मोर हो चुका है.